जास्वंदीच्या रोपावरील हे मिलीबग किंवा पिट्या ढेकूण याचं नाव आहे आणि ते दाखवत आहे. तरी खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे आणि त्यामुळे याच्यामधील बरीचशी रोपं मेलेली आहेत. जे इतके छान रोपं आले होते तर हे चार रोपं मेलेली आहेत ह्या किडीमुळे. तर जेव्हा आपली रोपं मरतात तेव्हा आपल्याला खरंच खूप वाईट वाटतं आणि त्यामुळे याच्यावरती मी काय उपाय करते ते तुम्हाला दाखवते. तर हा पण खूप नैसर्गिक उपाय आहे, एकही रुपया खर्च न करता हा उपाय करायचा आहे. ते असे पानांच्या मागे असतात आणि पानांमधील रस शोषून घेतात आणि त्यामुळे झाड खराब होतं, मरून जातं. तर हे तुम्ही पाहता माझे किती वाळलेले हे दिसत आहेत. हे सर्व जिवंत झाडं होते, त्या मिलीबगनी त्याचे सर्व असे खराब झाले आणि मरून गेलेले आहेत. हे पहा. तर याच्यावरती मी काय उपाय करते ते पाहूयात. खूप साधा सोपा उपाय आहे पण जालीम उपाय आहे. तर त्यासाठी मी ही कोरपड घेतलेली आहे. हे बाजूने असं काढून घ्यायचं. खूप खूप सुंदर रिझल्ट येतो या, या कोरपडीचा, तुम्ही एकदा नक्की करा. आणि हे पहा, हे जे आहे फक्त असं असं करायचं, आपोआप निघून जातं, ते आपोआप निघून जातं. असे लावून ठेवते मी. बरेचसे उपाय मी याच्या अगोदर पण केलेले आहेत, पण मी नंतर हा नवीन उपाय शोधून काढलेला. मी जरबेऱ्याच्या झाडावर हा उपाय केलेला, त्याला खूप झालं होतं. मग त्याचे दोन तीन दिवसांनी मी ग्रोथ पाहिली, व्यवस्थित रोपं परत झाले. तेव्हा मी पुन्हा याच्यावरती सुद्धा हे करून दाखवत आहे तुम्हाला. ते असं केलं की खूप छान रोपं होतात. फक्त हे ठेवायचं असंच एक दोन दिवस असं ठेवायचं, हे पूर्ण नाहीच होऊन जातं. कोरपडीमध्ये खूप छान औषधी गुण असतात आणि त्यामुळे आपलं रोप चांगलं राहण्यास मदत होते. ज्या ज्या ठिकाणी असं हे पांढरं आहे तिथे तिथे हा उपाय करायचा. खूप जालीम उपाय आहे, नक्की करून पहा. आणि तुमचं झाड जर मरणार असेल तर नक्कीच वाचून जाईल. फक्त याचा चीक आहे तो यांना असा टच केला पाहिजे. आणि एकही रुपया याला खर्च येत नाहीये, एकदा केलं तरी होऊन जातं.
तर हे असं लावून पूर्ण झाडाला ठेवायचं आहे. जिथे जिथे तुम्हाला हे दिस दिसत आहे तिथे तिथे हे लागलं पाहिजे. आणि पूर्ण नाहीसं होण्यासाठी हे एखाद्या वेळेस दुसऱ्यांदा सुद्धा लावावं लागेल, तर तेव्हा सुद्धा लावा, कारण खूप असेल असं आतमध्ये लपलेलं तर एका पिरियड एका टायमाला ते होणार नाही, पुन्हा पुन्हा एकदा लावावंच लागेल. जोपर्यंत ते पूर्ण नाहीच होत नाही तोपर्यंत लावलं तरी काही हरकत नाही. आता हे असं चिकट होईल आणि एक दोन दिवस असंच ठेवायचं आहे ह्याला, हे आपोआप नाहीसं होतं. आपण पाणी वगैरे टाकतो तेव्हा ते स्वच्छ धुवून पण जातं आणि हे निघून जातं पूर्ण सर्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.